भाऊ, थोडं मागे घ्या हो.
विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या आदेशान्वये शिंदखेडा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या गावभेटीच्या कार्यक्रमात मी वायपूर गावाला गेलो असता तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिल्यामुळे 8 तारखेला कार्यक्रम झाला आणि त्याचा राग येऊन स्थानिक आमदारांनी त्यांच्या कर्मचाऱ्याला लावून वायपूरच्या तरुणांवर एक घातक असा गुन्हा दाखल केला. दरोड्यासारखा गुन्हा दाखल करून तरुणांना अटकवण्याचा प्रयत्न केला आणि तो गुन्हा शिंदखेडा पोलीस स्टेशनला दाखल झाला. आम्ही SP साहेबांना काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल यांच्या वतीने निवेदन देऊन विनंती केली, कारण हे गुन्हे, खोटे गुन्हे दाखल करण्याची परंपरा शिंदखेडा मतदारसंघात जुनी आहे आणि असे खोटे गुन्हे दाखल करून लोकांचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न असतो, लोकशाहीचा खून करण्याचा हा प्रयत्न असतो आणि तो लोकशाहीचा खून झाला नाही पाहिजे. म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या तिघी पक्षाच्या वतीने आदरणीय SP साहेबांना निवेदन दिलं आणि SP साहेबांनी कबूल केलं की या गुन्ह्याची चौकशी करून तुम्हाला योग्य न्याय देण्यात येईल. स्थानिक आमदार कोणते आहेत? आमदार जयकुमार रावल, भारतीय जनता पार्टी. आणि तुम्हाला माहिती ना, सगळ्या पत्रकारांना माहिती किती गुन्हे दोंडाईच्या पोलीस स्टेशनला आहेत, किती शिंदखेडा पोलीस स्टेशनला आहेत. गेल्या 20 वर्षापासून हा विषय चालू आहे.
नाही, भाऊ, भाऊ, काल आहे.